नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती 2024 यासाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. तरी मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे बघा 28वा, 2024चा 28वा पार्ट असणार आहे. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे बघा, भारताच्या मुख्य हायड्रोग्राफरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय ब आहे उत्तर याचं लोचन सिंग पठानिया. लोचन सिंग पठानिया यांची बघा भारताच्या मुख्य हायड्रोग्राफरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे दलजीत सिंग चौधरी. तर दलजीत सिंग चौधरी यांची बघा नुकतंच SSB सशस्त्र सीमा बलचे महासंचालक म्हणून दलजीत सिंह चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय क आहे विनीत मॅकार्टी. विनीत मॅकार्टी यांची बघा भारतीय नौदल अकादमीचे कमांडंट म्हणून बघा विनीत मॅकार्टी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे समीर कुमार सिन्हा. समीर कुमार सिन्हा यांची बघा रक्षा मंत्रालयाचे महासंचालक म्हणून समीर कुमार सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि भारताच्या मुख्य हायड्रोग्राफरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा व्हाईस ॲडमिरल लोचन सिंग पठानिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, केंद्र सरकारने माहिती आणि प्रसारण सचिवपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क संजय जाजू. संजय जाजू यांची बघा केंद्र सरकारने माहिती आणि प्रसारण सचिवपदी नियुक्ती केली आहे. त्यानंतर पर्याय अ आहे अपूर्व चंद्रा. तर अपूर्व चंद्रा यांची बघा आरोग्य सचिवपदी नियुक्ती बघा अपूर्व चंद्रा यांची करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ब आहे पवन कुमार. तर पवन कुमार यांची बघा अर्थ मंत्रालयाचे मुख्य सल्लागार म्हणून पवन कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे नितीन करीर. नितीन करीर हे बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिव बनलेले आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, केरळमधील शंकर स्मृती पुरस्कार 2024ने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ ईश्वरी प्रसाद नंबुदरी. ईश्वरी प्रसाद नंबुदरी यांना बघा केरळमधील शंकर स्मृती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर बघा पर्याय क आहे रंजन गोगोई. रंजन गोगोई यांना बघा नुकतंच आसाम वैभव 2023ने रंजन गोगोई यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे टी पद्मनाभन. टी पद्मनाभन यांना बघा केरळ ज्योती 2023ने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे रितू कारिधाल.
रितू कारिधाल यांना बघा उत्तर प्रदेशचा सन्मान पुरस्कार 2023-24, उत्तर प्रदेशचा गौरव सन्मान पुरस्कार 2023-24 हा रितू करिधाल यांना प्रदान करण्यात आला आहे. रितू करिधाल सोबत बघा नवीन तिवारी, नवीन तिवारी यांना देखील UPचा गौरव सन्मान पुरस्कार 2023-24 हा प्रदान करण्यात आला आहे. आणि केरळमधील शंकर स्मृती पुरस्कार विचारला तर बघा ईश्वरी प्रसाद नंबुदरी. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, 9 इन्क्रेडिबल इयर्स हरियाणा गव्हर्नमेंट या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड, भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड. जगदीप धनखड यांनी बघा 9 इन्क्रेडिबल इयर्स हरियाणा गव्हर्नमेंट या पुस्तकाचे नुकतंच प्रकाशन केले आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे चित्रा बॅनर्जी. चित्रा बॅनर्जी यांनी बघा An Uncommon Love the Early Life of Sudha and Narayan Murthy या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. त्यानंतर पर्याय क आहे ट्विंकल खन्ना. ट्विंकल खन्ना यांनी बघा नुकतंच Welcome to Paradise या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे भूपेंद्र यादव. भूपेंद्र यादवने बघा Modi Envisioning a Green Future या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज कोणत्या कंपनीने लॉन्च केले आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ मार्स्क. मार्स्क ह्या कंपनीने बघा जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज हे लॉन्च केले आहे. AP Moller मार्स्कचे CEO सध्या कोण आहेत? तर बघा विन्सेंट क्लार्क. विन्सेंट क्लार्क हे सध्या CEO आहेत. आणि त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा एने मार्क्स मॅक किन्नी उगला. एने मार्क्स मॅक किन्नी उगला हे बघा सध्या या AP molar मार्स्कच्या सध्याच्या अध्यक्ष आहेत. आणि यांनीच बघा पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज हे लॉन्च केले आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, शंकर महादेवन यांच्या कोणत्या बँडने ग्रॅमी पुरस्कार 2024 हा जिंकला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ शक्ती बँड. शंकर महादेवन यांच्या बघा शक्ती बँडने ग्रॅमी पुरस्कार 2024 हा जिंकला आहे. या बँडने बघा दिस मोमेंट या नावाचे गाणे बघा कंपोज केले. या गाण्याला ग्रॅमी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये बघा गिटारिस्ट आहेत जॉन मॅकलॉगिन, उस्ताद झाकीर हुसेन, त्यानंतर बघा गायक आहेत शंकर महादेवन आणि तालवादक आहेत व्ही सेल्वा गणेश, व्हायोलिनिस्ट आहेत बघा गणेश राजगोपालन. या सर्वांना बघा हा नुकताच ग्रॅमी पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे.
त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब 4 फेब्रुवारी. 4 फेब्रुवारी रोजी बघा जागतिक कर्करोग दिवस हा साजरा करण्यात आला. याची थीम काय होती? तर बघा close the care gap, close the care gap cancer ही बघा 2024च्या जागतिक कर्करोग दिवसाची थीम होती. त्यानंतर पर्याय 1 आहे 1 फेब्रुवारी. 1 फेब्रुवारी रोजी बघा भारतीय तटरक्षक दिवस, भारतीय तटरक्षक दिवस हा साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय क आहे 2 फेब्रुवारी. 2 फेब्रुवारी रोजी बघा जागतिक पाणथळ दिवस, जागतिक पाणथळ दिवस हा बघा 2 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. आणि जागतिक कर्करोग दिवस विचारला बघा पर्याय ब 4 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, बुद्धिबळचा विम्बल्डन टाटा स्टील मास्टर्स 2024चा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ वेई वी. वेई वी हा बघा बुद्धिबळचा विम्बल्डन टाटा स्टील मास्टर्स 2024चा विजेता बनला आहे. त्यानंतर पर्याय क आहे आर प्रज्ञानंद. तर आर प्रज्ञानंद हा बघा भारताचा सर्वोत्कृष्ट बुद्धिबळपटू हा आर प्रज्ञानंद नुकताच बनला आहे. आणि हा आर प्रज्ञानंद बघा जी काही वैशाली रमेश बाबू आहे 84वी भारताची ग्रँडमास्टर, 84वी ग्रँडमास्टर भारताची वैशाली रमेश बाबू हिचा हा आर प्रज्ञानंद भाऊ आहे. आणि हा आर प्रज्ञानंद बघा भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू हा बनला आहे. कोणाला मागे टाकून? तर विश्वनाथन आनंद यांना मागे टाकून. त्यानंतर पर्याय ड आहे बघा मॅग्नस कार्लसन. तर मॅग्नस कार्लसन हा बघा FIDE world cup 2023, FIDE world cup 2023चा विजेता आहे. जो काही बुद्धिबळचा कप आहे बघा फाईड वर्ल्ड कप याचा विजेता हा बघा मॅग्नस कार्लसन आहे. त्यानंतरचा नवा प्रश्न आहे, क्रीडापटूसाठी राखीव जागा ठेवणारी देशातील पहिली IIT कोणती ठरली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब IIT Madras. क्रीडापटूसाठी राखीव जागा ठेवणारी देशातील पहिली IIT ही बघा IIT Madras ठरली आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न आहे, पहिला FIH 5S hockey पुरुष वर्ल्ड कप 2024 खालीलपैकी कोणी जिंकला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क नेदरलँड. नेदरलँड या देशाने बघा पहिला FIH 5S hockey पुरुष वर्ल्ड कप 2024 हा जिंकला आहे. आयोजन कोठे करण्यात आले होते? तर बघा मस्कट ओमान, मस्कट ओमान या ठिकाणी बघा या पहिल्या FIH 5S hockey पुरुष वर्ल्ड कपचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये नेदरलँडच्या संघाने बघा हा पुरुष वर्ल्ड कप जिंकला आहे. कोणाला हरवून? तर बघा मलेशिया, मलेशिया या संघाला हरवून हा विजेता बनला आहे. त्यानंतर महिला FIH 5S महिला हॉकी वर्ल्ड कप बघा कोणी जिंकला आहे? तर बघा तो देखील नेदरलँड यांनीच जिंकला आहे. आणि त्यांनी कोणाला हरवून जिंकला आहे? तर बघा पर्याय अ आहे भारत. आपल्या भारताला हरवून बघा पहिला FIH 5S महिला वर्ल्ड कप हा नेदरलँड या संघाने जिंकला आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा जर्मनी. तर जर्मनी या देशाने बघा FIH पुरुष हॉकी वर्ल्ड कप, FIH पुरुष हॉकी वर्ल्ड कप जो काही भारतात खेळवला गेला त्याचा विजेता संघ हा बघा जर्मनी आहे. नंतरचा 11वा प्रश्न आहे, ऑटोमोबाईल्सचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश कोणता बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड चीन. चीन हा देश बघा ऑटोमोबाईल्सचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश बनला आहे. कोणाला मागे टाकून? तर पर्याय अ आहे जपान. जपान या देशाला मागे टाकून बघा चीन हा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश बनला आहे. सर्वाधिक विकली जाणाऱ्या कारींमध्ये बघा कोणती कंपनी आघाडीवर आहे? तर बघा टोयोटा. जी काही टोयोटा कंपनी आहे या कंपनीच्या बघा सर्वाधिक कार्स आहेत त्या विकल्या गेल्या आहेत 2023मध्ये. त्यानंतरचा 12वा प्रश्न आहे, भारतातील रामसर स्थळांची एकूण संख्या किती झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ 80. भारतातील रामसर स्थळांची एकूण संख्या बघा 80 झाली आहे. अगोदर किती होती? 75. नुकतंच 5 रामसर स्थळांचा समावेश करण्यात आला आहे आणि आता एकूण संख्या झाली आहे तर 80. 80 एवढी एकूण संख्या झाली आहे. त्यानंतर बघा सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर बघा तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये बघा सर्वाधिक रामसर स्थळे आहेत. एकूण किती? तर 16 एवढे रामसर स्थळे तमिळनाडू या राज्यामध्ये आहेत. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे बघा UP. UP या राज्यामध्ये सर्वाधिक बघा 10 एवढे रामसर स्थळे आहेत. त्यानंतर पाणथळ दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 2 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. आणि या पाणथळ दिवस 2024ची संकल्पना काय आहे? तर बघा पाणथळ जागा आणि मानवी कल्याण ही 2024ची संकल्पना आहे. जे काही 5 रामसर स्थळांचा समावेश करण्यात आला आहे ते कोणते आहेत? तर बघा पहिला आहे अंकसमुद्रा पक्षी संवर्धन राखीव क्षेत्र जे काही कर्नाटकचे आहे त्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर दुसरा आहे बघा अधनाशिनी नदी हे देखील कर्नाटकचे आहे, त्याचाही समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर तिसरा आहे कर्नाटकचंच आहे ते पण मागदी केरे संरक्षण रिझर्व, मागदी केरे संरक्षण रिझर्व हे देखील कर्नाटकचे आहे, याचाही समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर चौथा आहे Varaivetti bird sanctuary, Varaivetti bird sanctuary हे तमिळनाडूचे आहे, याचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर पाचवा आहे बघा Longwood Shola reserve, Longwood Shola reserve हे देखील तमिळनाडूचे आहे आणि याचाही समावेश करण्यात आला. असे एकूण 5 रामसर स्थळांचा नुकतंच बघा समावेश करण्यात आला आहे आणि एकूण संख्या झाली आहे 80. त्यानंतरचा बघा 13वा प्रश्न आहे, यशस्वी जयस्वाल कसोटीत द्विशतक झळकावणारा कितवा भारतीय तरुण फलंदाज बनला आहे? तर बघा तिसरा, पर्याय क तिसरा, तिसरा भारतीय तरुण फलंदाज हा बघा बनला आहे. कशामध्ये? तर यशस्वी जयस्वाल कसोटी द्विशतक झळकावणारा तिसरा तरुण फलंदाज बनला आहे. पहिला कोण आहे? तर बघा विनोद कांबळी, विनोद कांबळी हा पहिला आहे. त्यानंतर दुसरा आहे सुनील गावस्कर. या दोघांनी बघा 21व्या वर्षी द्विशतक झळकावले होते. आणि यशस्वी जयस्वालने कितव्या वर्षी झळकावले आहे? तर 22व्या वर्षी यशस्वी जयस्वालने द्विशतक झळकवले आहे. त्यानंतर बघा 14वा प्रश्न आहे, डेव्हिस चषक 2024 खालीलपैकी कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क पाकिस्तान. पाकिस्तान या देशामध्ये बघा डेव्हिस चषक 2024 हा सुरू झाला आहे आणि भारताने बघा 60 वर्षानंतर पाकिस्तानामध्ये डेव्हिस चषकचा सामना खेळला आहे. किती वर्षांनी? 60 वर्षांनी डेव्हिस चषकचा सामना हा बघा भारताने खेळला आहे पाकिस्तानमध्ये. त्यानंतरचा बघा 15वा प्रश्न आहे, नववा मारवाड अश्व महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड जोधपूर राजस्थान. जोधपूर राजस्थान या ठिकाणी बघा नववा मारवाड अश्व महोत्सव 2024 हा आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, पहिल्या beach side startup festival emerge 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ मंगळुरू कर्नाटक. मंगळुरू कर्नाटक या ठिकाणी बघा पहिल्या beach side startup festival emerge 2024चे आयोजन करण्यात आले आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघा जे काही 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.